बिअर म्हणजे?
आपण लवकरच आपल्या सेशनला सुरुवात करूया.
तू काल नंतर घातलं. काय होतं?
आपण लवकरच आपल्या सेशन.
हॅलो. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. Anita ma'am, Deepali ma'am, Dhanashree ma'am, Jaydeep ma'am, Kavita ma'am, Neeta ma'am, Neha ma'am. Okay, तर आपला आजचा विषय आहे की तुमचं पण वजन कमी होत नाही आहे का? किती किती जणींचं वजन स्टक झालेलं आहे मॅम, इथून हालतच नाही आम्ही, किंवा तब्येत स्थिर एका ठिकाणी होऊन गेलेली आहे. Good afternoon Sneha ma'am. Please ज्यांनाही शक्य असेल त्यांनी आपला कॅमेरा ऑन करा. अशा किती जणी की स्टक झालेल्या आहे, बदलतच नाहीये. ड्रेसेसची साईज एक्सेल वरच टिकून आहे, एल वरच टिकून आहे, बेली फॅट हालत नाहीये. एवढ्या जेवढ्या पण महिला आहेत यांनी ना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आयुष्यात चेंज खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, जर तुम्ही बदल नाही केला तर तुमचं वजन हलणार नाहीये. तर आपल्याला बदल काय काय करायचे? सर्वात पहिला बदल करायचा आहे, एक मेन गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा, एक की जर का तुम्ही पाणी पित नाही आहात तर तुम्हाला सर्वात पहिली सुरुवात पाणी प्यायला लागणार स्वतःला. ठीक आहे, हे बघा, जशी आपली पृथ्वी ही पाण्याने जास्त भरली, माहिती सगळ्यांना पृथ्वी निळी का दिसते? पृथ्वीचा सर्वात जास्त व्याप कशाने भरलाय? पाण्याने, बरोबर आहे. सेम तसंच आपलं शरीर पण आहे. आपल्या शरीराला खूप जास्त गरज आहे ती पाण्याची. एक महिला खूप लवकर लवकरात लवकर स्वतःमध्ये बदल करून आणते ते तेव्हाच जेव्हा नको त्याचा खूप वास येत आहे बेटा.
एक महिला स्वतःमध्ये इतके बदल करून आणते, जर का तिने फक्त आणि फक्त स्वतःमध्ये पाणी प्यायचे बदल आणले तर. दिवसाला सात ते आठ ग्लास पाणी प्यायला पाहिजे मॅम. एका तासाला एक ग्लास पाणी प्यायची सवय लावा. ते प्यायला होत नाही ज्यांना पण पाणी.
ये इकडे.
प्लीज आपला माईक म्यूट करा बरं. मी तुमचा केव्हाचाच माईक म्यूट करत आहे दीपाली मॅम. तर तुम्हाला दिवसातून सात ते आठ ग्लास पाणी प्यायचंय. आणि काय करायचंय ना, पाण्याची एक गोष्ट लक्षात ठेवा. किती किती जणींचा हा, प्लीज ज्यांना शक्य त्यांनी कॅमेरे ऑन करा बरं. Kavita ma'am, Neeta ma'am, Neha ma'am, Nisha ma'am, Seema ma'am, Sharvari ma'am, Shraddha ma'am, on your camera. एवढ्यांची नावं घेऊन पण कॅमेरा ऑन नाही होत म्हणजे काय म्हणावं. चला बरं, ज्या कॅमेरा ऑन नाही करत आहे त्यांना लेफ्ट करते मी. युट्यूबला जाऊन बघा. जा युट्यूबवर जा. युट्यूबवर तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळेल. ओके. किती किती जणींचा हा प्रॉब्लेम आहे की पाणी पिलं जात नाही? किती किती जणी, ज्यांचा कॅमेरा ऑन आहे त्यांचीच उत्तरं देणार आहे मी. पाणी नाही पिलं जात ज्यांना पाणी, ओके, ज्यांना पाणी नाही पिलं जात ना त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा. सर्वात पहिली गोष्ट, ममता मॅम उठून बसा. पाणी न पिलं जाताना जेव्हा पण तुम्हाला काही खायची क्रेव्हिंग वाटते ना तेव्हा पाणी प्यायचं. खूप वेळेस असं होतं ना आपल्याला बघा, काहीतरी खायचंय वाटतं ना, असं काहीतरी खावंसं. जेव्हा पण तुम्हाला ही क्रेव्हिंग होते ना तेव्हा सर्वात पहिले एकदा स्वतःला पाणी पिऊन बघा आणि शांत करा. खूप वेळेस काय असतं ना आपल्याला आहे ना खायचं असते म्हणजे आपल्याला ना तहान लागलेली असते, पण आपला आपल्यालाच कळत नाही ना, आपल्याला वाटते आपल्याला काहीतरी खायचंय आणि आपण खायलाच बसतो. म्हणून तुम्हाला जेव्हा पण काहीतरी खावंसं वाटतंय अशा वेळेस सर्वात पहिले पाणी प्यायचं. अशानेच पाणी प्यायची सवय लागते. हे खूप सिम्पल आहे.
आणि ज्यांना हे कळालं ना त्यांनी वजन खूप लवकर कमी केलेलं आहे. ऍक्च्युली ही गोष्ट कळून घेणं खूप गरजेचं आहे की तुम्हाला जेव्हा पण क्रेविंग होते ना, तर तेव्हा क्रेविंगच्या वेळेस चॅट बॉक्समध्ये मेसेज टाका मॅम, मी नक्की तुम्हाला आन्सर देईन. जेव्हा पण तुम्हाला क्रेविंग होत आहे त्या त्या वेळेला पाणी पीत चला. काकडी खा. काकडी किती जणींना खायची सवय नाही मला नाही माहिती, काकडीची सवय लावा. काकडी खाल्ल्याने ना वजन खूप लवकर कमी होते, स्किन पण छान होते. दुपारच्या वेळेला आपल्याला असं काहीतरी चावमिव खावंसं वाटते ना, मस्त काकडी सोलायची बटाटा छिलणीने आणि त्याचे तुकडे करायचे, त्याच्यात मस्त थोडंसं तिखट टाकायचं, मीठ टाकायचं, ते मिक्स करायचं असं छान आणि ते खायचं, छान पण लागते आणि त्यांनी वजन पण लवकर कमी होते. ठीक आहे. चहानी हेअरफॉल होतो का? नाही. वेट वाढतं चहाने. ठीक आहे. चहा पिल्याने वजन वाढतं. चहा बंद केल्याने खूप पटकन वजन पण कमी होतं. पटकन आठवड्यात, एका आठवड्यात गालमध्ये येतात. सगळ्यांनी माझ्या चेंजेस पाहिलेले आहेत ना. मी तर लाईव्ह केलेलं आहे हा मयुरी मॅम, मी लाईव्ह केलेलं आहे. म्हणजे मी अशीच एका आठवड्यात आली आणि मी इथे अनाऊन्स केलं की मी आजपासून चहा सोडलाय, राईट. ज्या रेग्युलरवाल्या आहेत, ममता मॅम, निशा मॅम, ह्या रेग्युलरली मला फॉलो करत आहे एक दीड वर्षापासून, जास्त काही काही तीन चार वर्षापासून पण करत आहे. तर मी एक दिवस आली होती लाईव्ह आणि मी सांगितलं की मी आज चहा सोडलाय आणि ट्रस्ट मी, आठ दिवसात माझ्यातले चेंजेस मी नाही सांगितले होते, मला या महिलांनी सांगितले होते, मी सांगितलेच नव्हते. ठीक आहे. सो मी आता कालपासून पोळी सोडली आहे. तर मयुरी मॅम, तुम्ही मला आठ दिवसांनी तुम्हीच मला सांगाल की आता मी पोळी सोडल्याचे माझे काय चेंजेस तुम्हाला दिसतील. ठीक आहे. सो आजचा मंगळवार आहे आणि मी कालपासून पोळी सोडलेली आहे. तर आता तुम्हीच मला पुढच्या मंगळवारला सांगणार की माझ्यात काय चेंजेस दिसत आहेत. सो मी असं करते, असं कोणी करू नका. ठीक आहे. मी याच्यात खूप प्रोला गेलेली आहे. सो मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगत पण असते मी काय केलेलं आहे ते. बट तुम्ही चेंजेस फील करा आणि तुम्ही चेंजेस नोटीस करा. हा, मी एक मिक्स दळण दळून आणलेलं आहे सगळ्या डाळींचं आणि मी त्याची अगदी पातळ भाकर थापते, तीच खाते, नाहीतर मग मी फक्त एक वाटी भात खाते. मी खूप जास्त करून कोशिंबीर खाते. ठीक आहे. तर आपल्याला वजन कमी करायला दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहे. ए खूप नाही, खूप नाही, मला वजन कमी करायचंय, मी हे पण करू ते पण करू ते पण नाही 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 नाही. दोन गोष्टी इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला वजन कमी करायचंय ना, एक सर्वात पहिली गोष्ट तुम्हाला पाणी भरपूर प्यायचं आहे आणि दुसऱ्यात सर्वात महत्वाची गोष्ट तुम्हाला गोड खाणं सोडायचंय. बस तुम्ही एवढं पण केलं तरी तुमचं वजन खूप कमी होते. चाळीस टक्के वजन कमी होऊन जाते तुमचं. किती? चाळीस टक्के. म्हणजे एक्सेलची लेडी एल वर येऊन जाणार. तुमची कुर्ती जर एक्सेलची असेल तर तुम्हाला एल साईजची कुर्ती लागेल, ह्या साईजवर तुम्ही येतात.
शेहेचाळीस, forty six K G. Okay. आणि माझं मला माहिती आहे की सत्याऐंशी किलो पासून शेहेचाळीस किलोचा प्रवास मी कसा गाठलाय, मला फक्त माझं माहिती आहे. आणि म्हणून मी नेहमी इथे सांगत असते, कुठलेच प्रॉडक्ट घ्यायचे नाही, कोणतीच जिम लावू नका आणि कुठल्याच प्रकारे स्वतःला त्रास देऊ नका. वजन कमी करणं ही एक खूप प्रॅक्टिकल गोष्ट आहे. फक्त आणि फक्त तुम्ही तुमच्यामध्ये ना ते बदल तयार करायला सुरुवात करा, पाणी प्यायला सुरुवात करा. आणि ना असं कधीच नाही म्हणायचं चल मी आता उद्यापासून करते, अं आता तर चार वाजून गेलेले आहेत, आता कुठं मी उद्यापासून, असं नका करू. मी आज सांगते ना, मी आत्ता सांगते ना, आता पण सहा वाजेपर्यंत होईल तेवढं पाणी प्या. उद्या पण तुम्ही तुमच्यामध्ये पाणी, आणि ना नेहमी काय करायचं, वजन कर, कमी करताना ना मी खूप महिलांना बघते, इनफॅक्ट मी पण करत होती, ही चूक करत होती मी वजन कमी करायला स्टार्टिंगला, एका खट्टी सगळ्या गोष्टी करायच्या, काहीच नाही होत. मग दोन दिवसात आपण असे थकून जातो की तिसऱ्या दिवशी चल गेलं सगळं उडत. असं व्हायला नाही पाहिजे. One by one, one by one. Okay. Idealistic academy he online आहे. ओके. आणि मी नागपूरला असते, नाशिक हे माझं माहेर आहे. तर बघा, पाणी प्यायची सवय लावा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, स्वतःला ना प्रोटीन्स, तुम्हाला माहिती आहे वजन कमी करण्यासाठी तुम्हाला प्रोटीन्स खाणं खूप गरजेचं आहे. आणि प्रोटीनमध्ये कुठल्याच पावडरी आणि कुठल्याच गोळ्या नाही घ्यायच्या आहे. प्रोटीन्स कशा कशात आहे मी नेहमी सांगत असते, मोड आलेल्या कड कडधान्यांमध्ये प्रोटीन आहे. आणि सर्वात चांगले प्रोटीन्स कशात आहे माहिती आहे? उसळ, मठाची मुगाची उसळ. आणि दुसरं सोया चंक्स भेटतात बघा, दहा रुपयाचं पॅकेट मिळते ना, सोयाबीन वड्या म्हणतात त्याला, त्याच्यात पण खूप चांगले प्रोटीन्स आहे. मस्त मसाला भात करायचा आणि त्याच्यामध्ये भरपूर सोया चंक्स टाकायचे, लहान मुलांसाठी पण चांगले. प्रोटीन का खावं? प्रोटीन खाल्ल्याने आपलं पोट भरलेलं राहते आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप वेळेपर्यंत क्रेविंग होणं, भूक लागत राहणं ह्या गोष्टी होत नाही. ओके. आहो मॅडम, विषय काय तुमचा, प्रश्न काय? विषय वेट लॉसचा, प्रश्न पिगमिटेशनचा. पिगमिटेशन सांगितला मग वजन बाजूला राहून जाईल ना मॅम. आपण पिगमिटेशनचा वेगळा सेशन घेऊ, ठीक आहे. वजन कमी करण्यासाठी पाणी चांगलं प्या, प्रोटीनचा आहार घ्या आणि सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्ही तुमच्या स्वतःला ज्या पण पद्धतीने ऍक्टिव्ह करता येईल. काही काही गोष्टी अशा माहितीत ना तुम्हाला की ह्या कराव्या लागतात वजन कमी करायला. चला मी ना इथे तुम्हाला काही काही गोष्टी सांगते, याच्यातली कुठली गोष्ट तुम्हाला माहित नाही मला हे सांगा बरं. सांगू का? वजन कमी करायला गोड खायचं नाही, माहिती सगळ्यांना? तरी पण खाता. वजन कमी करायला पाणी प्यायची गरज आहे, माहिती सगळ्यांना? तरी पित नाही. वजन कमी करायला पायी पायी जायची गरज पडते, माहिती सगळ्यांना? तरी आपण जात नाही. वजन कमी करायला भाजीपाला चांगला खावा लागतो, हे सगळ्यांना माहिती आहे, तरी आपण खात नाही.
गोष्टी सोप्या आहे. आणि माझ्यासाठी ना वजन कमी करण्याची ना एक खूप चांगली कन्सेप्ट आहे. ती काय माहिती का? बस फक्त फास्ट फूड सोडा. पॅकिंग फूड म्हणजे जे प्लॅस्टिकच्या पॅकेटमध्ये पॅक आहे ना, ते सगळं फूड बंद करून टाका बास. तुम्ही काय खातायत की ज्यांनी वजन कमी होईल ह्यापेक्षा हे लक्ष द्या की मी काय काय खाणं सोडू शकते आणि मी काय खात राहू. हे बघा, रोजची भाजी खा, रोजची पोळी खा, पोटभर खा. पण पॅकिंग फूड, चिप्स तर सर्वात मोठा दुश्मन आहे. मी नेहमी ही गोष्ट सांगते. एका लेसच्या चिप्सच्या पॅकेटमध्ये किती पोळ्यांनी एवढे फॅट्स आहे माहिती तुम्हाला? नऊ. नऊ. एक लेसचं चिप्सचं पाकिट नऊ पोळ्या खाण्या इतके फॅट्स आहे त्याच्यामध्ये. नका खाऊ. एक कोको कोलामध्ये जवळपास एक ते दीड किलो साखर आहे. नका खाऊ, नका पिऊ. प्यावंसं ज्या दिवशी पण वाटलं ना, त्या दिवशी खूप थंड प्यावंसं वाटतंय, छास घ्या, पिऊन घ्या. इनफॅक्ट मी खूप जणींना नेहमी सांगत असते, गोड खायची इच्छा झाली ना तर फालुदा खायचा. माहिती सगळ्यांना फालुदा मिळतो ना बाहेर. गोड खायची इच्छा झाली ना फालुदा खायचा. खूप नाही, पंधरा दिवसातून एखाद्या वेळेस प्या. गोड खाणं बंद करा, पाणी व्यवस्थित प्या. खूप महिलांची प्रॉब्लेम पण ही आहे ना की त्यांना लाईफस्टाईलला चेंज नाही करते. काही काही जणी सकाळी सहाला उठतायत, बरोबर आहे? किती किती जणी सहाला उठतायत? किती किती जणी सहाला उठतायत? साडेपाच वाजता उठा रोज. आता सहाला उठत आहे ना, साडेपाचला उठा, तरी पण तुमचं दोन ते तीन किलो वजन कमी झालेलं राहील. Trust me. लवकर उठून आपण लवकर ऍक्टिव्ह होतो आणि आपल्या लाईफस्टाईलमध्ये चेंज होतो ना, तर ऑटोमॅटिकली आपलं वजन कमी होतंय. रात्री जेवणाच्या वेळा बदला. आमचे हे यायचे बाकी आहे, ते हे आल्यावर खाऊन घेतात. ते हे आले जेव्हा जेवण करतात ते मोबाईलमध्येच बघतात, आपल्याशी बोलत पण नाही, नाहीतर ते टीव्ही बघतात, राईट? फॅक्ट आहे ना? तर मी माझ्या नवऱ्याला डायरेक्ट सांगितलं, म्हटलं बघ भा, मी मनापासून प्रेम करते, पोटापासून नाही करत आहे. मी तुम्ही यायच्या आधी जेवून घेणार, कारण की मग माझं वजन बिघडत आहे ना. तुम्ही येणार आठला, मग मी जेवू आठला, मग मी माझं वजन कसं मेंटेन करणार? मी संध्याकाळी सहाला जेवण करून घेते. मग मी खूप शिकले, याचा फरक खूप पडतो हा. संध्याकाळी लवकर जेवण करण्याचा फरक शरीरावर खूप चांगला आहे. मी जे पण सकाळचं शिल्लक आहे ना तेच मी संध्याकाळी उरकून टाकते, उरकून टाकते. मी संध्याकाळी तेच जेवण करते. त्याने ना काय होतं, रात्री ना गरम गरम केलं ना की आपले दोन ते चार घास जास्त खाल्ले जातात आणि आपण रिलॅक्स असतो ना माइंडमध्ये, आणि याच्यामुळे वजन वाढत आहे. ही सायकोलॉजी समजून घ्या जी आहे, जी मी तुम्हाला सांगते. वजन कमी करणं हा एक सायकोलॉजीचा पार्ट आहे जो खूप महिलांना कळणं गरजेचं आहे. तुम्हाला ही गोष्ट समजून घ्यावी लागेल की आपण जर रात्री खूप लेट जेवलो ना तर आपण रिलॅक्स असतो आणि आपल्या डोक्यात काय असते, मला झोपायचंय. तुमचं ब्रेन ह्यावेळेस ऍक्टिव्ह नाहीये.
तुमचं ब्रेन आहे की मला झोपायचं आहे, तुम्हाला तुमचा ब्रेन हे पण इंडिकेशन नाही देते की तुम्हाला वेट लॉस करायचं आहे. सो मी तर म्हणजे मी आजकाल अशी करत आहे, एक ते दीड वर्षापासून मी काय करत आहे, मी संध्याकाळला सहा वाजता जे पण सकाळचं शिल्लक आहे ना मी तेच खाऊन घेते आणि मग मी स्वयंपाकाला लागते. मग मी माझ्या मुलींचा आणि नवऱ्याचा वेगळा स्वयंपाक बनवते आणि तोपर्यंत मी फुल जेवण करून घेते. यामुळे खूप चांगला फरक पडतो. ही गोष्ट प्रत्येकीने प्लीज करा. संध्याकाळी लवकर जेवा. मी म्हणेन की तुम्हाला जर जेवण नाही जाते किंवा तुमच्या घरी असं नाही चालत आहे ना, तर तुम्ही संध्याकाळला जे सकाळचं शिल्लक आहे ना ते खाऊन घ्या आणि रात्री फक्त ॲज अ फॉर्मॅलिटी तुम्ही अर्धी पोळी फक्त खा मग आठ वाजता त्यांच्यासोबत. हो, ठीक आहे, यानी पण फरक पडतो. तर माझ्या घरी माझी मी मम्मीच्या घरी गेलेली होती, इतकी बँड वाजवली माझ्या मम्मीने माझी डाएटची. म्हणजे डाएटची तुमच्या लाईफमध्ये कोणी बँड वाजवेल ना ती तुमची आई. कारण की ह्या जगात ना तुम्हाला सगळ्यांना बारीक बघायचं असेल, काही असेल, पण तुमची आईच एकटी अशी ना जिला तुम्हाला जाड बघायचंय, ती खुश नाहीये तुम्हाला मेंटेन बघून. आणि मी आता माझ्या आईच्या घरी गेली ना तर माझी आई, हा तू खाऊन घे ना एकटी, मग काय आम्ही जेवायला बसलो की तू बघ फक्त आमच्याकडे. म्हटलं हिचा प्रॉब्लेम काय यार, मग तू आमच्यात बसतच नाही जेवायला, बस ना बाई तू पण सहाला जेवायला. म्हटलं मम्मी तिला जेवण जात नाही सहाला. मग मला कळालं की हे वाद होत आहे, मम्मीला समजून नाही घ्यायचंय. तो मग मी काय केलं, मी संध्याकाळी सहाला जेवण करून घ्यायची सकाळचं जे शिल्लक येते, आणि मी आठ वाजता जेव्हा मम्मी पप्पा जेवण करायला बसायचे ना, मी त्यावेळेला थोडंसंच खायची, अगदी एवढंच नावाला. पोळी असेल तर अर्धीच पोळी, भाकर असेल तर चतकोरच भाकर, भात असेल तर एवढूसाच भात. तर तुम्हाला हे पण मॅनेज करायचं आहे. मला माहिती आहे महिलांना या खूप गोष्टी मॅनेज करायच्या असतात. वजन कमी करण्याच्या ना काही सोप्या सोप्या टिप्स सांगते, एकदम सोप्या. सर्वात पहिलं गोड खाणं सोडा. दुसरी महत्वाची गोष्ट, पाणी व्यवस्थित प्या. पाणी व्यवस्थित प्यायला लागले म्हणजे तुमची चाळीस टक्के ब्लोटिंग तिथेच गेलेली आहे आणि तुम्ही पटकनात लवकरात लवकर तुम्ही कमी होतात. त्याच्यानंतरून तुम्हाला जंक फूड सोडायचे, बाकी सगळं खा. सगळं खा म्हणजे मी म्हणते तुम्हाला जे पण घरातलं आवडतंय ना ते सगळं खा, पण पण पॅकिंग फूड मधलं नका खाऊ. सोपं. तुम्हाला कधी खूपच गोड खावंसं वाटलं, फालुदा प्या किंवा घरात शिरा बनवून खा. बाहेरची मिठाई नका खाऊ. हं? शिऱ्याने वजन वाढते, मस्त वाढते, पण लिमिटेड. एवढं जर खाल्लं तर नाही वाढत. सगळ्या गोष्टी खा, लिमिटेड खा. थोडासा जेवणामध्ये सलादचं प्रमाण वाढवा. कोशिंबीर खाल्ल्याने खरंच वजन कमी होते, खरंच कमी होते. आणि कोशिंबीर खायला सुरुवात करा. काकडी, गाजर, बीट मस्त किसायचं, छान त्याच्यात लिंबू पिळायचा, मीठ टाकायचं, थोडंसं तिखट टाकायचं, कोथिंबीर टाकायची, चाट मसाला टाकायचा, मस्त कोशिंबीर बनते. वजन कमी करण्याचे इतके सोपे टिप्स आहे. मला कळतच नाही खूप लोक कोण कोण वजन कमी करायला झुंबा लावते मला सांगा.
झुंबानी वजन कमी होत नाही, ठीक आहे, प्लीज. हो, कांदा पण चालतो सलादमध्ये वंदना मॅम. का नाही चालत? कांदा ऑल्सो सलाद ना, चालतोय कांदा पण सलादमध्ये. अ, बरेच जण मॅम ते मिरची पण कच्ची खायची ज्यांना सवय असते ना, ते ते लोक त्या सलादमध्ये कच्ची मिरची पण टाकतात, अगदी बारीक गोल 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 तुकडे करून. सलाद ही तुमची चॉईस आहे. सलादमध्ये फक्त साखर नका टाकू. आम्ही कोशिंबीर केली दोन चमचे साखर टाकून, मज्जा नाहीये त्याला. <laughs> मग त्याने वजन वाढतो. बिना साखरेची कोशिंबीर असावी, बस इतकंच आहे. ब्रेकफास्ट आणखी दोन टाइम चांगला. ब्रेकफास्ट, जी महिला सकाळी ब्रेकफास्ट करते तिचं वजन कधीच नाही वाढत, कधीच नाही वाढत. सकाळी स्वतःला नाश्त्याची सवय लावा. नाश्ता करणारी महिला कधी जाड होत नाही. विश्वास ठेवा या गोष्टीवर. म्हणून नाश्त्याची सवय लावायची. सकाळी छान नाश्ता करायचा. मला खूप महिला म्हणतात, मॅम नाश्ता केला की भूकच नाही लागत, मग जेवणच नाही जात. म्हणूनच नाश्ता करायचा असतो ना, म्हणूनच नाश्ता करायचा असतो की आपली पूर्ण दिवसभराची जी भूक आहे ना ती कंट्रोल होते. आणि तुम्ही बघा इथे खूप महिला असतील ज्यांना संध्याकाळी खूप थकलेलं वाटतंय ना, त्यांनी सकाळी नाश्त्याची स- सवय करा, त्यांना संध्याकाळी पण फ्रेश वाटत जाईल. म्हणून नाश्ता केल्याने आपलं वजन खरोखर कमी होतं. हो मॅम, मयुरी मॅम, म्हणूनच नाश्ता करायचा आहे. नाश्ता केल्याने आपल्याला भूक नाही लागत, आपली भूक कमी होते आणि एनर्जेटिक खूप जास्त फील होते. म्हणून मेटाबॉलिझममुळे वजन वजन कमी नाही होत माझे, काही केले तरी सुद्धा. काय करू? आवळा पावडर घ्या. मी ते सगळ्या महिलांना मी सांगितलेली ही गोष्ट. हा, तुम्ही आवळा पावडर घ्यायला सुरुवात करा बरं. सकाळी घ्या, दुपारी घ्या, संध्याकाळी घ्या, जेव्हा जमेल तेव्हा घ्या. एक परफेक्ट वेळ ठेवायची नाही. आवळा पावडर घ्यायची, ग्लास घ्यायचा, आवळा पावडर ग्लासात टाकायची, त्याच्यात वरतून कोमट पाणी टाकायचं आणि ते प्यायचं. पोटाचं पोट बेली फॅट कमी होते, केसांची वाढ चांगली होते, चेहऱ्याचा रंग उजळतो. आवळा हा पाचक आहे, आवळा हा बहुगुणी आहे, आवळ्याने तुमची सुंदरता वाढते. नाही, आवळ्याचं ज्यूस नाही घ्यायचं मॅडम, ज्यूस नसतं घ्यायचं, पावडरच घ्यायची. मी याचं खूप छान एक्सप्लेन केलेलं आहे, ऑलरेडी मी एक्सप्लेन केलेलं आहे, बट मी पुन्हा एकदा एक्सप्लेन करते. कोणतं पण ज्यूस टिकून राहण्यासाठी ना त्याच्यात केमिकलचा वापर केला जातो आणि घरी केलेले ज्यूस जे असतात ना, तर त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात ते साठवून ठेवल्याने बॅक्टेरियाज तयार होतात आणि विदाऊट बॅक्टेरिया तुम्ही ते सेव्ह हे विदाऊट केमिकल तुम्ही ते सेव्ह नाही करू शकत. सो ते केमिकल खाण्यापेक्षा किंवा ते बॅक्टेरियाज खाण्यापेक्षा आवळा पावडर ही सर्वात चांगली आहे. मस्त आवळ्याची पावडर आणा, ग्लासात टाका, गरम पाणी टाका आणि प्या. मी तर मी माझ्या नवऱ्याला सांगितलेलं आहे बाबा, आवळा पावडर घ्यायला सुरुवात करा, कारण की बऱ्याच पुरुषांचे अ, केस कमी होतात.
पुरुषांचं लवकर केस जात असतात. तो मी त्यांना सांगितलं, तुम्हाला केस टिकवायचे, आवळा पावडर घ्यायला सुरुवात करा. कारण की पुरुषांना पण खूप गरजेचं आहे, कारण की त्यांना पण खूप जास्त त्रास असतात, ऍसिडिटी म्हणा काही म्हणा. तो घरात आवळा पावडर घेणं चालू करा, अगदी चांगलं आहे. आवळ्याचा एकतरी तोटा ऐकलाय का कधी कुणी? नाही ना. आवळा पावडर कोणता? मी ना एक ऑनलाईन मागवते मॅम, मी तुम्हाला व्हॉट्सअपला लिंक पण पाठवते त्याची. मी ऑस्केअरची एक आहे, एकशे सत्तर की एकशे पन्नास रुपयाची काहीतरी समथिंग आहे. सो मी त्यांच्याकडनंच ती मागवत असते, तर तुम्ही पण त्यांच्याकडनं मागवू शकतात. मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवेल ती. और इथे माझ्या इथे आसपास ना मी एक ते दोन एक आणल्या होत्या, बट ना मला ना काय माहिती, मला ना ते फ्रेश आणि ताज्या नाही वाटलं. सो मग मी ही एकदा मागवली होती ऑनलाईन आणि ही बेस्ट आहे, सो मी तेच घेते. ओके, सो आपला आजचं सेशन संपलंय. उद्या आपण पुन्हा नवीन विषय घेऊन भेटूया, ठीक आहे. सो उद्याचं सेशन नक्की अटेंड करा. आणि हा, मी शॉर्ट मेक एक कोर्स घेऊन आलेली आहे, फक्त प्रोडक्ट नॉलेजचा कोर्स घेऊन आलेली आहे, ज्याच्यामध्ये मी महिलांना फक्त आणि फक्त प्रोडक्टबद्दल माहिती देणार आहे. तुमच्या चेहऱ्यासाठी, मानेसाठी, हातासाठी, केसांसाठी सगळे जे पण प्रॉडक्ट्स आहेत तर ते सगळे प्रॉडक्ट मी तुम्हाला त्यामध्ये सगळी माहिती देणार आहे. ते स्वस्त कुठून घ्यायचे, ओरिजिनल कसे घ्यायचे. फक्त एकोणपन्नास रुपये फी आहे. गुरुवारला हे सेशन असणार आहे, लाईव्ह लेक्चर आहे आणि रेकॉर्डेड पण तुम्हाला व्हिडिओ मिळणार आहे. तर ज्यांना पण ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि प्लीज मी सगळ्या महिलांना प्लीज रिक्वेस्ट करते, सध्या एवढे मेसेजेस मला खरंच छान वाटत आहे. एवढं एवढ्या जणींचं एवढं प्रेम बघून, एवढी उत्सुकता वगैरे बघून मला खरंच छान वाटतंय. पण प्लीज मी व्हॉट्सअपवर ऍक्टिव्ह आहे. इफ की तुम्हाला जर का रिप्लाय यायला वेळ लागत असेल तर पेशन्स ठेवा. मी एवढे कॉल रिसीव्हच नाही करू शकत आहे. मी माझ्या कॉलची जर का लिस्ट दाखवली तर ती इतकी भयानक आहे. मला मोस्टली करून तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, थोडा वेळ लागेल माझा रिप्लाय यायला, पण रिप्लाय येईल. ओके, ज्यांना पण ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा. ओके, व्हॉट्सअपला कोणता message? Double seven double five nine two five three seven zero, ज्या नंबरवरून तुम्हाला आता ही लिंक मिळाली ना त्याच नंबरला क्लिक करा. ओके, चलो बाय.